कोल्हापूरच्या अंबाबाई आणि ज्योतिबा देवस्थानच्या नव्या आराखड्याचं सादरीकरण आज सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासमोर सादर करण्यात आलं. हा नवा आराखडा राज्य सरकारसमोर आला असून या आराखड्यामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश आहे याची माहिती आज मंत्री माधुरी मिसाळ यांनी घेतली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मंत्री मिसाळ यांच्यासमोर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचं सादरीकरण करत संपूर्ण माहिती दिली आहे. पहिल्या टप्प्यात अंबाबाई मंदिराच्या विकास आराखड्यामध्ये मंदिराचं आतलं काम देखील घेतलं पाहिजे अशी सूचना मंत्री मिसाळ यांनी करत याचा तात्काळ प्रस्ताव राज्य सरकारला पाठवण्याचे आदेश दिले. लवकरच सुधारित आराखडा हा शिखर समितीकडे प्राप्त होईल असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
ज्योतिबाचा आणि अंबाबाई देवस्थानाचा आराखडा हा राज्य सरकारकडे आलेला आहे. हायपॉवर कमिटीकडे आता आहे. मी मुद्दाम आता इथे या दोन्ही चा आराखड्याचा आढावा अशासाठी घेतला की ज्या जो आराखडा आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे त्यासंबंधीच्या काय अडचणी असणार आहेत, प्रशासन कुठपर्यंत त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवणार आहे, त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारची काय मदत लागणार आहे यासाठीचा हा आढावा होता. दोन्ही देवस्थानाचा जो पहिला ज्योतिबाची जी पहिली फेज आहे त्या पहिल्या फेजचा आणि अंबाबाईचा असा आराखडा आलेला आहे. त्याच्यामध्ये एक सूचना सरकारकडनं आम्ही केलेली आहे की जो अंबाबाईचा आराखडा आहे त्याच्यामध्ये मंदिराचं पण जे काम आहे ते पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा पहिल्या ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. पहिल्या फेजमध्ये ते काम घेण्यासाठीचा प्रस्ताव त्यांना आता पाठवायला सांगितलेला आहे आणि लवकरच तो सगळा आराखडा शिखर समितीला येईल. शिखर समितीला नगरविकासची मंत्री म्हणून पण तो आमच्या विभागाकडे असल्यामुळं मी हा आढावा घेतला. साहजिकच आहे, कारण ज्यावेळेस हा आराखडा तयार केला त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की आजूबाजूच्या सगळ्या जागेचं ॲक्विजिशन करायला लागणार आहे आणि त्याच्यासाठी लोकांच्या मनात संभ्रम असणं पण साहजिक आहे आणि त्याच्यासाठीच हा आढावा मी आज घेत होते की आपण जे ॲक्विजिशन करणार आहोत आपण लोकांना कशा पद्धतीने परत काय देणार आहोत, कशा पद्धतीने तुम्ही त्यांचं ॲक्विजिशन करणार आहात या संबंधीचाच हा आढावा होता आणि त्या पद्धतीनेच सरकार पूर्णपणे कुणालाही अन्याय होऊ न देता आपण हा आराखडा तयार केला. तर आपण पहिल्या फेजमध्ये जो ज्योतिबाच्या आराखडाची जी पहिली फेज आता जी शासनाकडे आलेली आहे त्याच्यामध्ये आपण फक्त ज्योतिबाचा जो तिथला परिसर आहे ज्याच्यामध्ये गाववाल्यांच्या ह्याच्यामधला कुठला पण गोष्ट नाही आहे, ॲक्विजिशनची कुठली पण प्रक्रिया तिथे नाही आहे, तेवढाच आपण आत्ता करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.